नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, Kolhapur जिल्हा डिस्ट्रिक्ट जिल्हा सत्र न्यायालयात प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची एक गोष्ट बघत आहोत. वारस नोंद जर सात बारा पत्रकी नसेल आणि तुम्ही त्या मालमत्तेचं वारस असाल तर तुम्हाला हिस्सा मिळतो का? किंवा तुमच्या चुलत्यांनी किंवा चुलत आजोबांनी तुमच्या वडिलांचं नाव किंवा तुमचं नाव सदर प्रॉपर्टीमध्ये घातलेलं नाही, संपूर्ण प्रॉपर्टी चुलत्याच्या नावावर आहे, म्हणजे ती प्रॉपर्टी त्यांची झाली का? तुमचं त्या सात बारावरती नाव नाही म्हणजे तुम्हाला ती प्रॉपर्टी मिळणार नाही का? या संदर्भात आपण थोडंसं या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहत आहोत. महत्त्वाची गोष्ट आपण जर लक्षात घेतली की सात बारावरती मी त्या मिळकतीचा मालक असून सुद्धा माझं त्या सात बारावरती नाव नाही आहे, नाव घातलेलं नाही किंवा चुलत्यांनी फसवून तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून किंवा अफिडेविट घालून वारस नोंद केलेली आहे, त्यामध्ये वारसामध्ये माझं नाव घातलेलं नाही. अशा पद्धतीचं बरेच शंका आणि प्रश्न आपल्याला पडलेले असतात. एकदा एकदा अशी भीती वाटते की सात बारा तरी आहे, चुलत्याची आणि आमची शेती एकच, आजोबा आमचे एकच, परंतु सगळी शेती ही चुलत्याच्या नावावर लागलेली आहे, मग आमच्या नाव नावच नाही, माझं नाव नाही, माझ्या वडिलांचं नाव नाही, आमचं कुणाचं नाव नाही, चुलत्याचं फक्त नाव लागलेलं आहे, मग आम्हाला शेती मिळणार का नाही ती? असे प्रश्न आपल्याला सरासरी पडत असतात. तर मित्रांनो, काही बाबतीत असा प्रश्न निर्माण झालेला असतो की तुमचे चुलते जरा सुशिक्षित असतात, इकडं तिकडं समाजामध्ये पुढार लेवलमध्ये फिरणारे असतात. वडील वारल्यानंतर किंवा तुमचे आजी वा आजोबा वारल्यानंतर त्यांची जी वाडवडिलार्जित मिळकत असते ती सुरुवातीकाळी एकोप म्हणून जो कोण थोरला मुलगा असेल त्याच्या नावावर नोंद होत असते आणि त्या एकोपमध्ये एकत्र कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची नोंदणी केली जात असे. त्यानंतर आता ज्यावेळी एखादी व्यक्ती मयत होते त्यावेळी त्यांचे जे काही वारस असतील, पहिली पत्नी, त्यानंतर मुलं असतील किंवा मुली असतील, यांची जसं त्यांचं वय असेल त्या पद्धतीने ही वारस नोंद करण्याची पद्धत आलेली आहे. अशा वेळी काय होतं, एकत्र कुटुंबामध्ये जर वडिलांचं निधन झालं असेल आणि एखाद्या व्यक्तीनं अफिडेविट घालून जर एखाद्या व्यक्तीचं जर नाव वगळलेलं असेल, सहहिस्सेदाराचं जर नाव वगळलेलं असेल तर त्या सहहिस्सेदाराला नंतर सातबारा उतारा काढल्यानंतर लक्षात येते की माझं नाव सदर ह्या उतार्यावरती कुठं दिसतच नाही, त्यामुळे मला प्रॉपर्टीमधला हिस्सा मिळणार का नाही. तर मित्रांनो, वारसा हक्क कायदा कलम सहानुसार असं सांगण्यात आलेल्या कायद्याच्या तरतुदीमध्ये ज्या ज्यावेळी तुम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जन्म घेता, ज्यावेळी एकत्र कुटुंबामध्ये तुम्ही जन्म घेता तेव्हा तुमचा ॲब्सोल्यूट राईट त्या मालमत्तेमध्ये तुम्हाला अधिकार मिळतोच. मग ते सातबारावरती नाव असू दे किंवा नसू दे, कायद्यानं तुम्हाला हा अधिकार प्राप्त झालेला आहे. जी काय तुमची वाढ वडिलांची प्रॉपर्टी आली आहे, चार पिढ्यापासून जी काय प्रॉपर्टी चालत आलेली असेल त्या प्रॉपर्टीमध्ये तुमचा ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी तुमचा हिस्सा कायद्यानं तरतूद करून ठेवलेली आहे. त्यामुळं त्या मिळकतींना जरी तुमचं नाव नसेल तरीसुद्धा तुम्हाला ती मिळकत कायद्याने ही मिळतेच. त्यासाठी वारसा हिंदू कलम सहा प्रमाणे ही तरतूद करण्यात आलेली आहे. हे कलम काय सांगते, ज्यावेळी एखाद्या कुटुंबामध्ये एखादा मुलगा किंवा मुलगी जन्माला येते त्यावेळी त्या मालमत्तेत तिचा हा समान हिस्सा हा पडतोच. त्यामुळं मित्रांनो, काही बाबतीत आपण असं बघून घेतो की चुलते असतात, इतर भाऊ असतात, स्वतः जातात, अफिडेविट लावतात किंवा एखादा भाऊ परगावी कुठेतरी नोकरी करत असतो, त्या भावाचं नावच त्या प्रॉपर्टीला लावलं जात नाही. अशा पद्धतीनं चुकीचं महसूल खात्याला हाताखाली धरून किंवा चुकीची माहिती ही महसूल खात्याला देऊन चुकीचं अफिडेविट घेऊन हे वारसा हक्क लावून घेतले जातात. माझ्या केसमध्ये तर एक प्रकार असा झालेला होता मित्रांनो, ज्यावेळी दोन बहिणी होत्या, दोन भाऊ होते, दोन भावांनी बहिणीचं लग्न झाल्यानंतर वडील वारले. वडील वारल्या वारल्यानंतर बहिणी आल्या, सगळे आलेत, गोताळ आलेत, जे काय वडिलांचं क्रियाकर्म वगैरे सगळे जे काय विधीप्रमाणे हिंदू संस्कृतीप्रमाणे होते ते संपूर्ण केलं. त्यानंतर बहिणी गेल्या. वडील वारल्यानंतर वडिलांच्या मालमत्तेवर संपूर्ण वारसा हक्क लागणे हे गरजेचं आणि बंधनकारक होतं. तरीसुद्धा ह्या दोन भावांनी दोघांनी प्लॅनिंग करून आपण दोनच भाऊ आहे असे पोलीस पाटलाचा दाखला घेतला आणि तलाट्यांच्याकडे वारसा नोंद करण्यासाठी दिली आणि आपल्या भावांच्या वाटण्या करून घेतल्या मालमत्तेचे आणि आपल्या आपली दोघांची नावं लावली. आणि ज्यावेळी उतारा एका बहिणीच्या मुलग्यानं ज्यावेळी उतारा काढला, मामाच्या आणि त्यांच्यात थोडं वांदं निर्माण झालं, त्यावेळी त्या मुलग्यानं उतारा आजाच्या नावाला काढला, म्हणजेच तिच्या आईच्या मामांच्या नावाला उतारा काढला. आजोबांच्या नावाला उतारा ज्यावेळी त्यांनी चेक केलं त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की मामानं आपल्या दोघांनी आपली नावं लावून घेतलेले आहे आणि माझ्या आईचं आणि मावशीचं त्यामध्ये उतारामध्ये नाव लावलेलं नाही. अशा वेळी ती केस माझ्याकडे आली. त्यावेळी त्यांना सांगितलं, जरी तुमचं त्यामध्ये नाव नसलं तर मी सुरुवातीला आधी त्यांना विचारलं की तुम्ही रितसर कायदेशीर मोबदला घेऊन हक्क सोड केलेलं आहे का, तर त्यांनी केलेलं नव्हतं. पण कायदेशीररित्या आम्ही तहसीलदार यांच्याकडे रितसर अर्ज दाखल करून मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि कायदेशीररित्या त्यांचा वारसा हक्कामध्ये नाव लावून देण्याचं काम केलेलं आहे. आता यामध्ये ही प्रोसिजर कशी आहे काय आहे आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.